आता मी वाशीला या कारणासाठी आलेलो का मला ग्राफिक कार्ड घ्यायचं आहे. कोणाला वाशी प्लाझा पहिल्या पावसाची एक टिप्स देत आहे.
जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा. जो देईल आम्हाला खंबा त्याला पूर्ण पाठिंबा.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार आहे तुमच्या लाईफमध्ये. आज मी आलो वाशीला, सोमवार वाशीला आलोय, सोमवार आहे आज. तर आपल्या इथे शंकराचं एक मंदिर आहे वाशीला, छान एकदम पूर्ण पांढऱ्याच्या पांढरच आहे, ते पाहायला आलोय बघा आणि दर्शन सुद्धा घ्यायला आलोय. आता चला मग जाऊया दर्शनाला. खूप छान असं मंदिर आहे एकदम, इथं परिसर पण एकदम मस्त आहे. चला जाऊया आता.
मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते नात्यांच्या बंधात धुंद मन उधाण वाऱ्याचे कूच पावसाचे, का होते बेभान कसे गरीबरते. मन उधाण वाऱ्याचे कूच पावसाचे, मायेच्या हळव्या स्पर्शाने खुलते नात्यांच्या बंधात धुंद मन उधाण वाऱ्याचे कूच पावसाचे.
मस्त आहे. सोमेश्वर मंदिराचं इथं सोमेश्वराचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आता मी वाशीला या कारणासाठी आलेलो का मला ग्राफिक कार्ड घ्यायचं आहे. ग्राफिक कार्ड घ्यायला इथं वाशीलाच येणार आहे. ते मंदिर पण होतं, आधी आपण मंदिरातलं दर्शन घेतलं. आता चला आपण ग्राफिक्स कार्ड घेऊया, घ्यायला जाऊया. कोणाला वाशी प्लाझा सगळे ए टू झेड दुकानं तरी ना याचीच आहेत, कम्प्युटर ॲक्सेसरीजचीच आहेत. आता सुरुवात कुठून करायची तेच समजत नाही. पहिला आपण छोट्याशा किंवा मोठ्या दुकानात जाऊ सुरुवातीला, आपल्याला भाव समजेल, मग छोट्या दुकानात जाऊ. चार पाच दुकानं फिरलो पण त्यांचा बोर्ड माझ्या काहीच समजत नाही. जाम व्हरायटीज आहेत बोर्डमध्ये पण. अजून तरी बघतोय तुमचं काय अजून आहे का. एवढीच दुकानं फिरलो, काहीच सापडलं नाही. आता चला काहीतरी नाश्ता वगैरे करू. नाश्ता नाही तर डायरेक्ट जेवायलाच.
आलंय खावाला, ऑर्डर केलाय छोले भटुरे. आलंय छोले भटुरे. परत एक घेतलंय. ते शॉर्ट्स आहेत ना, मस्त आहेत हा. काय? तर आता मी निघालोय मुंबईला. काल तर आपल्याला वाशीला ट्रॅफिक बघायला भेटले नाही. जस्ट पाऊस पण सुरू झाला आणि लगेच गेला. चला तर आता मुंबईला जाऊ. पाऊस दिसतोय, पाऊस पाऊस सुरू झालाय. थांबले होते झाडाखाली. थांबला वाटतं, थांबला थांबला. पाऊस पडत असेल ना तर पहिल्या पावसाची एक टिप्स देत आहे. पाऊस पडत असेल ना तर झाडाखाली थांबत जाऊ नका पहिल्या पावसाच्या. कपडा सगळं खराब करून टाकले, काम खराब करून टाकले कपडा. चालू आता घरा, नको येऊ मुंबईला. ते ट्रॅफिक पण आवडी लागले. आलो बाहेरून आता आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश झालं. आता जेवायचं आहे, कारण की मुंबईला तर जाता नाही आलं. बाहेर पण पाऊस आहे, नवीन नवीन पाऊस, पहिलाच पाऊस, नवीन नवीन पहिलाच पाऊस आहे सुरुवात. तर जाम वास पण मागचं मस्त येत आहे. जेवायला पण आपल्याला मस्त बनवलं आहे. पहिल्या पावसाच्या मस्त मस्त भजे, भजी काय ते भजी, भजी आणि चपाती. एका चपातीत ग्राफिक कार्ड घ्यायचं काय झालंय की आपलं एडिटिंग पण आता चालू झालंय, तर प्रोसेस व्हायला खूप टाइम घेते आणि मग ब्लॉग पण खूप लेट येतात. तुला ग्राफिक कार्ड अपग्रेड अपग्रेड करू, चांगलं होईल आणि ब्लॉग पण मग पटापट येतील. सुचत नाही कोणतं ग्राफिक कार्ड्स घेऊ आणि किती रुपयापर्यंत आहे. प्राईस तर आहे दोन तीन लाखापर्यंत, पण पण घ्यायचं आपल्याला एक पंधरा वीस हजारपर्यंत चा सहा जी बीचा तिथपर्यंत घ्यायचा. पण एवढं आपल्याकडे आता सध्या बजेट नाही चांगला घ्यायचा. तेव्हा थोडंफार जेवण आलंय. पाऊस पडतोय तर इंटरनेट पण बंद आहे आणि घराचा पाऊस काय पडलाय सगळंच जायला, पण जाऊन या आपण. हे बघ, बटाटे भजी, चपाती, कोबीची भाजी आहे, चण्याची डाळ. काय जेवायला.